सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज रविवार 16 मार्च 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आजचा दिवस शुभ आणि अनुकूल असणार आहे. आज तुमचा आत्मविश्वास नक्कीच प्रचंड वाढेल. दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या महत्त्वाच्या कामांची रूपरेषा तयार करा, मग कृती करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तुमच्या संपर्क आणि मित्रांना भेटणे फायदेशीर ठरेल. आज अनुभवी माणसेही सापडतील. लोकांच्या संपर्कात राहा, यामुळे तुमच्या विचारशैलीतही सकारात्मक बदल घडतील. कोणतेही प्रलंबित काम पूर्ण केल्याने चिंता दूर होईल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुमचे विचार चांगले असतील. कमी अंतराचा प्रवास होईल. धार्मिक बाबींमध्ये आज रुची वाढेल. विश्वास वाढेल. मूड चांगला राहील. तुमचे निर्णय कायम राहतील. मित्रांकडून सहकार्य मिळेल. आज प्रफुल्लित वाटेल. व्यापार उद्योगाशी संबंधित लोकांना आज चांगला फायदा होणार आहे. जर तुम्ही व्यवसायात मेहनत केली तर तुम्हाला नक्कीच चांगला नफा मिळेल. तुमच्या कामाप्रती समर्पण केल्याने नक्कीच फायदा होईल. पण तुमचा व्यवसाय लवकर बदलू नका, लवकर निर्णय बदलू नका, रागावर नियंत्रण ठेवा. तुमचे खास मित्र आणि शिक्षक यांच्या सहवासात तुमचा वेळ चांगला जाईल. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीला आपल्या शहाणपणाने आणि सहनशीलतेने सोडवा. तरुणांना कोणत्याही स्पर्धेच्या तयारीसाठी खास व्यक्तींचे मार्गदर्शन नक्कीच मिळेल. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळवा. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आज नोकरीच्या दिशेने नक्कीच वाटचाल करा. आज तुमच्या प्रयत्नांना यश मिळो. तुम्हाला तुमचे आवडते छंद आणि आवडी जोपासण्यासाठी वेळ मिळेल किंवा तुम्हाला ताजेतवाने आणि उत्साही करेल.
तुमचे मानसिक संतुलनही चांगले राहील. यशामुळे समाधानाची भावना राहील. पैशाच्या बाबतीत समाधानी राहाल. आज तुमची महत्वाकांक्षा पूर्ण होऊ शकते. संधीचा फायदा घ्या. भावांची साथ मिळेल. सामाजिक कार्यात छात राहील. आज तुम्हाला अपेक्षित परिणाम नक्कीच मिळतील. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आज तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळू शकते. विचारात तुमच्या पाठीमागच्या कामाला मुळे गती मिळेल. आज तुम्हाला यश मिळवण्यासाठी तुमच्या प्रयत्नांना नक्कीच गती द्यावी लागेल. मन प्रेम, उत्साह आणि उत्साहाने भरून जाईल. पैशावर प्रभाव पडेल. तुमच्या अथक प्रयत्नांना नक्कीच यश मिळेल. पुरेशा आत्मविश्वासाने नवीन लोकांसोबत नक्कीच काम करेल. आज एखाद्या खास व्यक्तीबद्दल आकर्षण असू शकते. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. लोकांनी लोभाची परिस्थिती टाळावी. आर्थिक बाबतीत केलेले प्रयत्न यशस्वी होतील. रखडलेला करार अंतिम होऊ शकतो. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. आज तुमच्या क्षमतांची आणखी कसोटी लागेल. सामाजिक कार्यात सक्रिय राहाल. तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. रोमांचक आणि आनंदाचे क्षण येतील. तुम्हाला मनोरंजनाच्या संधी नक्कीच मिळतील. सहकार्याची भावना राहील. कुटुंबातील समस्या दूर होतील. कुटुंबात सौहार्द कायम राहील. आज आपण समन्वयाने वाटचाल करू. प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. प्रेम संबंध चांगले राहतील. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात त्यांना यश मिळू शकते. आज काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. यशाचे नवे आयाम प्रस्थापित करता येतील. आज बरे वाटेल. मूड चांगला राहील. काहीतरी करण्याची इच्छा असेल तरच कामाची परिस्थिती चांगली राहील आणि आपण धैर्य आणि शारीरिक कष्टाचा मार्ग स्वीकारून पुढे जाऊ. आज शाहपूर आपली जिद्द दाखवेल. आज तुमच्या दर्यादिल आणि जोधपूरच्या चिन्हांमुळे तुम्हाला खूप प्रेम आणि आनंदाचे क्षण मिळतील. मानसिक संतुलन चांगले राहील. जरा तुझी प्रकृती चांगली आहे. आज तुम्ही कोणतेही काम कराल हे नक्की. एकाग्रतेने काम पूर्ण होईल. महिलांसाठी काळ शुभ आणि अनुकूल राहील. महिलांना कुटुंबात आनंद आणि आनंद मिळेल. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. कुटुंबात सुसंवादही राहील. जर कोणाला कोणत्याही उद्योग व्यवसायात सामील व्हायचे असेल किंवा समन्वय साधून काहीतरी करायचे असेल तर त्यांना या संदर्भात नक्कीच चांगली बातमी मिळेल.
आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडतील. सामाजिक कार्यात रुची राहील. सुख सुविधा वाढतील, पण खर्च वाढू शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवा. वाहनात सिंधी काम काळजीपूर्वक करा. आज नक्कीच तुमच्या इच्छेनुसार कामे होतील. जर आपण शांततेच्या मार्गाने समस्या विसरलो तर नक्कीच समस्या आहे असे आपल्याला वाटेल. व्यवसाय वाढवण्यासाठी नवीन काम सुरू करण्याची योजनाही आज बनवली जाईल. त्यामुळे मित्रांनो, कुंभ राशीचा दिवस शुभ आणि उत्तम राहील. चांगले निर्णय होतील, चांगले काम होईल, मूड चांगला राहील, सर्व कामे पद्धतशीरपणे केली जातील. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा भाग्यशाली अंक 399 असेल आणि शुभ रंग निळा आणि क्रीम असेल. कुंभ राशीच्या लोकांनी केसचा वापर केल्यास त्यांना अधिक यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी आज सूर्याची उपासना करावी. सूर्याला जल अर्पण करा. पाण्याच्या भांड्यात कुंकुम टाकून सूर्याला अर्पण केल्यास मनःशांती नक्कीच मिळते. आर्थिक स्थिती चांगली राहील. नंतर काम चमकेल आणि सहज पूर्ण होईल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.